फासावर लटकलेल्या घटनेची पोलिसांना माहिती न देता प्रेमी युगलांचा अंत्यसंस्कार, आत्महत्या की हत्या, चर्चेला आले उधाण. pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या वसंतनगर police स्टेशन हद्दीत येणाऱ्या गणेशपूर येथे एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. गणेशपूर येथीलच रहिवाशी असलेल्या एका प्रेमी युगलाचा फासावर लटकलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. परंतु आश्चर्याची बाब अशी की सदर घटनेची माहिती पोलिसांना न देता परस्पररित्या दोन्ही कुटुंबियांमार्फत त्या प्रेमीयुगलांचा अंत्यसंस्कार सुद्धा करण्यात आला. सदर घटनेची माहिती पोलिसांना कळताच संपूर्ण घटना ही pusad शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण pusad शहरात सदर घटना ही हत्या की आत्महत्या या चर्चेला उधाण आले आहे. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून यवतमाळ अतिरिक्त जिल्हा police अधीक्षक पियुष जगताप तसेच pusad उपविभागीय police अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी घटनास्थळ गाठले व चोख police बंदोबस्त तैनात करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की गणेशपूर येथील रहिवासी असलेल्या आस्तिक गणेश राठोड वय तेवीस वर्ष व कुमारी पल्लवी भीमराव पवार वय वीस वर्ष या दोघांचे एकमेकावर प्रेम होते. दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी अंदाजे एक ते दोन वाजताच्या सुमारास आस्तिक राठोड याचे घरी हे प्रेमी युगल फाशी घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळून आले. दोघांच्या कुटुंबियांकडून लग्नाला विरोध असल्यामुळे या प्रेमी युगलांनी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. महत्त्वाचे म्हणजे दोन्ही कुटुंबियांमार्फत सदर घटनेची माहिती कोणालाही होऊ न देता त्या प्रेमी युगलांचा अंत्यसंस्कार सुद्धा त्याच दिवशी दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अंदाजे संध्याकाळी सहा ते सात वाजताच्या सुमारास करण्यात आला. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच यवतमाळ अतिरिक्त जिल्हा police अधीक्षक पियुष जगताप तसेच pusad उपविभागीय police अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी घटनास्थळ गाठले व घटनास्थळाची व तेथील रहिवाशांची, आजूबाजूला राहणाऱ्या व्यक्तींची कसून चौकशी केली, मात्र त्यांच्या हाती काहीच लागले नाही. महत्त्वाचे म्हणजे ज्या ठिकाणी या प्रेमी युगलांवर अंत्यसंस्कार करण्यात आला त्या ठिकाणावरून आस्तिक आणि पल्लवी या दोघांचेही उरलेल्या अवशेषांचे काही भाग police सोबत घेऊन आले आहे. सदर घटनेत परस्पर मृतकांवर अंत्यसंस्कार केल्यामुळे नातेवाईकांकडून हे प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे बोलले जात आहे. मात्र या घटनेमुळे गणेशपूर येथे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
वसंतनगर police स्टेशनचे police हवालदार विजयसिंह प्रतापसिंह ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मर्ग दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक वेरुळकर हे करीत आहे. सदर प्रकरणातील वस्तुस्थिती नेमकी काय हे समोर आणण्याचे पोलिसांपुढे आव्हान उभे ठाकले आहे, हे मात्र खरे. बघू नेमकी काय वस्तुस्थिती समोर येते. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.